Welcome to my channel nayanpatilvlog तुमचं गाईज स्वागत आहे. तर मी तुम्हाला काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर आता 5 दिवसाच्या गणपतींचा विसर्जन आहे, तर आता विसर्जनाचा ब्लॉग बनवतो, काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघा पुरा ब्लॉग. गाईज आता गणपती बाप्पा चालले गावाला. गाईज गणपती बाप्पा चालले गावाला, तर आता मी मूर्ती काढून घेतो. आता सर्व गणपती निघतील आमच्या गावात 5 दिवसाचे, तर तुम्हाला काय होईल ते दाखवतो.
दरवर्षी कशासाठी घेतो आपण?
गणपती बाप्पा मोरया.
टी शर्ट.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लवकर या. मोरया. मोरया.
पुढल्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तोंड इकडे ठेवायचं आपलीकडे. हा, तोंड.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आता गणपती जातील, येशील ना बरोबर विसर्जनाला?
मग येईल ना, पहिले आरती तर होते आपली.
आरती झाली आपली.
आरती झाली.
आईचा आरती होऊन झाली. आता थोडं थोडं निघून. दादू इथं फोटो काढतो.
फोटोशूट चालू आहे, फोटोशूट.
दादूचा फोटोशूट चालू आहे. ते हारे करतो बघ. दक्ष, चल येशील ना? मग पाण्यात उडी मारशील का? नक्की का? हा चल. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. काहीच आता गणपती निघतील तर तुम्हाला दाखवतो काय होईल ते. बघा ब्लॉग पण लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाई रे, गाडी येते चालू दा.
कोण बसणार?
गणपती विसर्जन ठेवशील आमच्या इथं.
करू का चालू? चल मागे जरा.
ए नेशील तिकडे ना माणसात येड्या.
काय?
तिकडे या ठोकशील मग आमचं गणपती जा नाही आता ठेवशील तू.
गणपती ठेवशील तू विसर्जनाला नेतो. चला आता मला बस ना मागे.
विसर्जन नको.
अरे मोदक.
कामच भारी ना.
गाईचं इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिक आले डॅम्पो.
इलेक्ट्रिक बेकार एकदम.
बेकार भंगार.
आवाज येत असेल ना तर गाडी चालवशील, गाडी चालवली माणसं.
हा. हे नाही तर कागद चालले हवेन.
हा.
समजलं रे?
कागद चालले.
नाही तर ती खेळण्याची गाडी, ती पण थोडासा आवाज करते बोले.
मग
हिचा आवाजच नाही काय.
एक काम कर ना, टायरांना बाटलीला ना. हो ना.
टायरान नको ना.
नको.
गणपती विसर्जनला येशील का नाही?
हा, येऊ येऊ.
मग काय करशील?
युट्यूबवरला आमचे लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
फॉलो करा. चला मग आता.
हा, चला ब्लॉग.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मागे मोरया.
चला मग आता.
गाडी गाडी अर्धा का अर्धा गाडी अर्धी गाडी.
काय होईल ते दाखवतो. लाईक.
अरे यो जेवला आता अख्खा ताट भरून.
नाही ते तू आपले सांभाळून रे.
अरे
चावी करशील चालू ना नेशील तिकडे पुरं.
चालूच आहे, करू का?
बंद कर मग.
बाई, इकडून टायर का भरलेले?
आज गाडी तेरा भाई चलाएगा.
हा, रुको रुको.
गाईज बघू शकता, गाईज बघू शकता, युट्यूब वर घुसले, त्याला दरवाजाच खोलता नाहीये.
क्या ड्रायव्हर बनेगा, क्या ड्रायव्हर बनेगा तू?
बघा कंची गाडी आहे.
ए, काय करतो?
विसर्जन येताना घेता बघ मी.
जागच्या जागी स्टेरिंग भिंगवत हे. गाईज, गावाला राऊंड मारून आले हो.
गावात गणपती विकलेत का बघायला गेलो, पण आता मोदक पण आलेले आम्हाला खाऊन घेतो पहिले.
हे बघा, मोदक घेऊन आले.
एक आम्हाला नाही पाहिजे ती. एक आम्हाला नाही पाहिजे.
ही बा, राहुल दरे चालले मॅन पॉवर. यो मोदक खात दे इकडे, इकडे दे, इकडे दे.
हा, तिकडून दाखव ना.
हे गणपती चालले ना गौरी सकाळ.
गणपती बाप्पा. आईच्या गावाचा राऊंड मारून आलेले मोदक नाही ना अजून एक.
तर काय गावाला राऊंड मारल्यावर आलेलं आहे, मोदक बी नाही.
नाही तर गावाचा राऊंड मारून आले, आता मोदक घेता आणि गणपती विसर्जनाला जातो. बघा ना ब्लॉग कंटिन्यू. तिकडं गणपती चालले आमच्या गावातले.
ते गाईज गावाला राऊंड मारून आलेलं आहे.
आपण तरी ठोकू शकतो, गाडीच उडवी.
पैसे कमी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया,
पुढल्या वर्षी
लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
आई तो टावेल.
हे अख्खं घेतलं का?
चला काय, गाडी आलेली आहे आपली.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गुलाल नको ना.
गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गौरी माते की.
चालेल की गाडी आहे ना, गाडी टाकू ना मोठे काय आता दोघं एकाला कोणतरी बसवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तो बसतो.
तुम्ही याला चालल्या, विसर्जनाला चालल्या का ट्रिपला चालल्या?
विसर्जनाला झाला का ट्रिपला चालल्या?
सांगू का जरा ड्रायव्हरच्या बाजूला बसायला लागेल.
ड्रायव्हरच्या बाजूला बसायची गरज नाही.
हा ना, ड्रायव्हरला रस्ता नाही ना माहिती.
तू उडवी.
ए, ड्रायव्हरच्या बाजूला मी बसू शकतो.
ड्रायव्हरला रस्ता नाही ना माहिती. ड्रायव्हरला रस्ता नाही माहिती.
तू बसू शकतो.
ड्रायव्हरला रस्ता नाही माहिती.
या नाही, पण तुम्ही ट्रिपला चालल्या.
ड्रायव्हरला रस्ता माहित नाही, जरा सांगायला लागेल आम्हाला.
भाई ऐक दोघा.
हा ना, ड्रायव्हर अलिबागचे आले ना, ड्रायव्हरला अलिबागचे बोलवले.
करशील. ड्रायव्हर जरा कुठला आहे काय माहित नाही, टोकावर आलाय, त्याला रस्ता दाखवला माझा.
मी पण दाखवू शकतो, तुम्ही नाही दाखवायची गरज.
तेव्हा आपलं
जय गणपती बाप्पा.
भाषा पळालाच नाही इकडे ना आता.
ए चोर झालं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गौरी माते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काहीच आता चाललोय आम्ही. काहीच ड्रायव्हर ऐकत नाही पाच जात.
उतरे आता मला सांगा, उतरे कोणत्या हिशोबाने असती झालो.
बघू थांब. हो ना, बोल.
आमच्या दोघां चौघांचा प्लॅन चालू आहे. ते दोघं त्या बाजूच्या, आम्ही दोघं या बाजूच्या.
आम्ही दोघे या बाजूने.
मम्मा, मी, मम्मी.
ढकलत घेतात. तू काय, तू बस ना वरती टपावर.
बस वरती.
हा चालेल, मग टाकली घ्या ना गाडी. काहीच हे बघा इकडे उत्साहामध्ये एकदम मार खायची धन.
भाई गुलाल असा उरत.
हे दा मोबाईल घाल. हो ना, हे घ्या ये गुला माखवायला मग.
याला कसा सोडावं?
हे असं पण असतं का रे?
गणपती टाकून तुम्ही इकडे आल्या, गणपती एवढ्या लांब आहेत ना, तुम्ही इकडे आल्या.
मग काय करायचं आता ते?
त्यांना माखवता ना बाया ना
नको ना बायानं मारतील ना धरून.
मारू दे जा. गाय ते गाडीवर जात आणि त्यांना माखवता, फुकाट मार खातील. याला माखव, याला माखव.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे गाईज, गाईज बरोबर आहे.
बरोबर आहे.
गणपती आहेत आज, गणपती आहेत. मागली तर पाहिजे ना सगळे.
गणपती आज नाही, गणपती चालले घरी. उत्साहामध्ये करता मग तो नाही बोलली त्याच्या अंगावर टाकतं. तेव्हा टाकला. किती हुशार आहे.
अरे दाखव.
त्या फुकाट मार घातील दिसल त्याच्या टाकताना. चला मग काही दादा, थोड्याच वेळा आम्ही गणेश घाटावर पोहोचतो आता आम्ही. तर तुम्हाला काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो आम्ही. गणपती बघा एवढ्या लांब आहेत ना, आम्ही एवढ्या लांब आलोय ना, गणपती मागच राहिले. तर आता थोडाच वेळ काहीच तर फायनल पोहोचलेले गणेश घाटावर. इकडे बघा आरती चालू आहे. काहीच इकडं बघा गणपती आमचा बाग. काहीच इकडं बघा देव देव बघ बघ देव बघ, गणपती आलेला आहे. हे बघा टेम्पो आहे ज्ञान्या भाई. हे उतरा रे, हे उतर पटकन.
ब्लॉगर
दादू आंघोळ धुशील का नाही?
आम्हाला आखी टेम्पोत बसून ठेवलेला अख्खा वेळ काय दाखवत होता आम्हाला. जा रे तुला मोबाईल आता.
मग आता तू मोबाईल पकड. जयेश भाई, हा घे रे मोबाईल.
पण बघा.
गणपती बाप्पा मोरया. गाईच गणपती विसर्जन. महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मूर्ती माते की.
जय. करता विघ्नाची कोटी कोटी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उशंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची दर्शन मात्रे केशरा गौरी पुतला चंद्राची ओटी कुंकुम केशरा मुकुट शोभा दोघरा कुंदुकी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. दर्शन मात्रे मान सावर मात्रे वरती रक्षा सुवर विष्णुवर तारू संजीवनी. जय देव जय देव. सेनारी काली बताई नारी करता भरलो भाई हेतु रक्षा लागे धावो लवलाई.
ये यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, येडावणी कर पडेवणी कर ठेवणी वाटची पाहे ज्ञान राजा महाकैवल्य केश सेवती साधू संत.
गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया गणपतीचा जय जयकार.
आता नव्हता बोलायचा. 5, 6, 8, 9.
5-6 गाडीवर बोललेलो ना,
मग पुढचा भरलो ना निघत.
याचा वाट लागली बार.
गणपती बाप्पा मोरया ते बोला मोरया.
मोरया. ए कुठं
नवीन कुठे
कोण कोण कुठे?
ब्लॉगर?
ह्यो काय तो बघ दिसला का? ए गेला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
मोरया मोरया लवकर या.
ब्लॉगर नाही नेतात तसं पण.
सावकाश जायना करू, सावकाश जाऊ दे.
मोरया मोरया लवकर या.
मोरया लवकर या, सावकाश जाऊ दे.
मी सांगलं त्याला.
मोरया मोरया.
ए, खाली पकड, खाली खाली कर. पाट, ए पाट, पाट पकड एक जण पाट. आणि वरती सुपारी आहे बघ.
काय नाही टाकतील सुपारी.
ए, मूर्ती पकड ना एक जण.
सुपारी टाकतील हे आता.
हे चालले बघ रे कसं ते मूर्ती बघ. बस बस, मूर्ती पकड एक जण, मूर्ती तिरकी कर. ए, पाचव्याला बुडव खाली.
नाही.